अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. जर आपल्या कुंडलीत गुरुग्रह कमजोर असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. जीवनात खूप साऱ्या अडचणी येतात. तरुण मुलामुलींचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात. मनासारखा व्यवसाय होत नाही, मनासारखी नोकरी लागत नाही. बृहस्पती म्हणजेच आपला गुरुग्रह शुभ करण्यासाठी कोणते उपाय करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करा, यामुळे तुमचं गुरुबळ मजबूत होईल. गुरुवारी केळीच्या झाडाला पाण्यामध्ये हळद मिक्स करून ते पाणी केळीच्या झाडाला घाला. जन्मकुंडलीमध्ये गुरुचे स्थान बळकट होऊन गुरुचे पाठबळ मिळवण्यासाठी गुरुवारी श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. विष्णू सहस्त्रनाम कुंडलीतील गुरुग्रह मजबूत करतो. आर्थिक स्थिती चांगली होण्यासाठी, गुरुबळ मजबूत होण्यासाठी गुरुवारपासून दररोज केसरचा टिळा कपाळावर लावा. प्रत्येकालाच केसरचा टिळा मस्तकावर लावणे शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही हळद किंवा केसर मस्तकावर लावू शकता. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि धनदौलत सुखसमृद्धी येते. तुम्ही गुरुवारच्या दिवशी गरिबांना चण्याची डाळ, गूळ दान करावे. तसेच गुरुवारी गाईला डाळ, गूळ गव्हाच्या पिठात घालून खाण्यास द्या. यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतील. गुरुवारच्या दिवशी केस कापणे, मुंडन करणे, नखे कापणे ह्या हे टाळा. यामुळे तुमची प्रगती होण्यात अडथळे येतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करा आणि नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.